पोक्सो कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्याचा तपास अवघ्या 2 दिवसात पूर्ण, आरोपी विरोधात दोषारोपपत्र न्यायालयात सादर. मिरज शहर पोलिसांची तत्पर कामगिरी. पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या स्पष्ट सूचनानुसार महिला व बालकांवरील गुन्ह्यांचा तपास संवेदनशीलतेने व तातडीनं पूर्ण करून 7 दिवसांच्या आत दोषारोपपत्र न्यायालयात सादर करण्याचे आदेश संपूर्ण जिल्हा पोलीस दलास देण्यात आले आहेत. त्या अनुषंगानं दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 67/2026 BNS कलम 79 सह पोक्सो कायदा कलम 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा व पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्र वेगानं फिरवण्यात आली. आरोपीस तात्काळ अटक करून त्याच्याविरुद्ध सबळ पुरावे संकलित करण्यात आले. अवघ्या 2 दिवसात तपास पूर्ण करून आरोपींविरोधात न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात आलं आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकारी व अंमलदारांचं कौतुक केलं असून भविष्यातही महिला व बालकांविरोधातील गुन्ह्यांमध्ये अशा प्रकारे जलद गतीनं व प्रभावी कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलंय. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शिर्के, कोर्ट अंमलदार निशिकांत कोरे व रायटर पोलीस अंमलदार आसिफ सय्यद यांनी मोलाची भूमिका बजावली.